नाशिक जिल्ह्यातील या गावात आजही नेटवर्क नाही. डिजिटल युगात गाव नेटवर्कशिवाय. आजच्या वेगवान तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल फोन आणि इंटरनेट हे माणसाच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहेत. शासकीय योजना, बँक व्यवहार, शैक्षणिक साधने, अगदी दैनंदिन संवादासाठी सुद्धा नेटवर्क हा मूलभूत हक्क झाला आहे. मात्र अजूनही काही गावे या सुविधेपासून वंचित आहेत. मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या नाशिक जिल्हा चांदवड तालुक्यातील वडबारे हे गाव चांदवड शहरापासून फक्त सहा किलोमीटर लांब आहे. या गावात मोबाईल टॉवरच नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. तातडीच्या वेळी फोन लावणे कठीण जाते, ऑनलाईन व्यवहार होत नाहीत, तर विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजसाठी डिजिटल शिक्षण घेणेही शक्य होत नाही. शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, बाजारभाव, शेतमाल विक्रीसंबंधी माहिती वेळेवर मिळत नाही. गावकरी सांगतात की अनेक आमदार निवडून गेले, अनेकदा तक्रारी केल्या, मागण्या मांडल्या, तरीही आजतागायत कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. परिणामी गावकरी डिजिटल क्रांतीपासून वंचित राहत आहेत. नागरिकांची एकच मागणी आहे, वडबारे गावात लवकरात लवकर मोबाईल टॉवर उभारून नेटवर्क सुविधा उपलब्ध करावी, जेणेकरून गावसुद्धा डिजिटल भारताच्या प्रवासात सामील होऊ शकते. या मागणीसाठी सरपंचासहित नागरिकांनी तहसील कार्यालय चांदवड येथे उपोषण सुरू केले होते. यावेळी बी एस एन एलच्या अधिकारी यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.